लहानपणी आईने बनवलेली कोथिंबीर वडी आठवते का? तोच घरगुती सुगंध आणि तोच खमंग स्वाद. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी, तीही अगदी झटपट. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर एक गड्डी कोथिंबीर मी छान निवडून घेतली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून एका सुती कापडावरती पसरवून ठेवायची आहे आणि तिला थोडंसं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. आणि आता हीच कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर वडी बनवताना आपल्याला भरपूर अशा काड्या पण कोथिंबीरीच्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो आपला कोथिंबीरीचा पूर्ण छान असा स्वाद आहे तो वड्यांमध्ये उतरेल. तर अशा पद्धतीने बारीक कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता बनवूयात आपण त्यासाठी लागणारं वाटण. तर त्यासाठी मी एक घेतलेला आहे खलबत्ता, त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्याचबरोबर सात आठ हिरवी मिरची घेतल्या आहेत, त्यामध्ये घातले आहेत एक चमचा जिरे आणि याला आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. बघू शकता छानपैकी आपलं वाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता एक मोठी परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दीड वाटी बेसन आणि पाव वाटी आपल्याला तांदूळाचं पीठ घालायचं आहे, जेणेकरून जी आपली वडी आहे ती छान क्रिस्पी होईल. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण ब-, बनवून घेतलं ते आणि त्याचबरोबर एक चमचा ओवा आपल्याला या हातावरती चोळून घालायचा आहे. आता घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे एक चमचा, धणे जिरे पूड एक चमचा आणि अर्धा चमचा हळद. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला छान मळून घ्यायचं आहे. आता कोथिंबीरीला अगोदरच पाणी असतं, तर त्याच्यामुळं अगोदर आपल्याला कोरडंच पीठ याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता छान याच्याच पाण्याने मी मळून घेतले. आता याच्यामध्ये जे आपण खलबत्त्यामध्ये वाटण घातलं होतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी याच्यामध्ये घालत आहे आणि याला छान मळून घ्यायचे. तर थोडंसं बेसन मला इथे कमी वाटत होतं, तर परत मी अर्धी वाटी बेसन याच्यामध्ये घातलेलं आहे. तर एकूण दोन वाटी बेसन मी याच्यामध्ये घातले आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. आता याला छान मळून घ्यायचं आहे. तर आता हे मळून झालेलं आहे, तोपर्यंत गॅस ऑन करून त्याच्यावरती आपल्याला स्टीमर ठेवून घ्यायचे.
आता स्टीमरमध्ये पाणी टाकून त्याला गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याला वरती आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि हातावरती तेल घेऊन आपल्याला छान त्याच्या लंबट असे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही डायरेक्ट स्टीमरच्या जाळीवरती हे पूर्ण पीठ पसरवून ठेवू शकता किंवा मग अशा पद्धतीने उंडे करून ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीने या पिठाचे दोन तीन उंडे बनवलेले आहेत आणि ती या जाळीवरती ठेवून दिलेले आहेत स्टीमरमध्ये. आणि याला छानपैकी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. आता पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चाकू टाकून बघायचा आहे. तर बघू शकता छानपैकी वडी आपली वाफवून झालेली आहे. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे आपल्याला आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर छानपैकी आपल्या वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर त्या तुम्ही अशा पण खाऊ शकता किंवा मग शालो फ्राय करून किंवा मग डीप फ्राय करून पण खाऊ शकता. तर आता मी इथे याला शालो फ्राय करून घेणार आहे. तर मी इथे त गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक एक करून सगळ्या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि एका साईडने याला दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर असा रंग या वड्यांना आलेला आहे आणि खमंग असा सुगंधही पूर्ण घरभर दरवळत आहे. तर छान दोन्ही साईडने आपल्या वड्या ज्या आहेत तर त्या खरपूस तळून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण वड्या छान तळून घ्यायच्या आहेत आणि तयार झाल्यात आपल्या खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बाय.